एकीकडे शेतकऱ्यांना कापूस, तूर या पिकांनी तर संकटात आणलंच आहे, त्यासोबतच सोयाबीनचे भावही गेल्या 2 वर्षांपासून घसरले आहेत. सोयाबीनला अपेक्षित भाव मिळत नसल्याने उत्पादक शेतकरी सोयाबीन विकण्याऐवजी घरात साठवून ठेवत आहेत. नेमकं का शेतकरी सोयाबीन विकत नाहीत, सध्या काय दर आहेत, पुढे सोयाबीन बाजारभावाची स्थिती काय असेल याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी स्वामिनी. AgriCola वर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतोच, जसे की कापूस, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेती पीक बाजारभावाचा, सोयाबीन या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सोयाबीन हे भारतातील महत्त्वाचे तेलबिया पीक आहे. देशातील सोयाबीनचे मुख्य उत्पादक राज्ये मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान ही आहेत. बिहार, गुजरात, आंध्र प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्येही सोयाबीनचे पीक सामान्यपणे घेतले जाते, पण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची लागवड केली जाते. पण गेल्या 2 वर्षांपासून सोयाबीन उत्पादक शेतकरी रडकुंडीला आले आहेत. सोयाबीनच्या भावाने 5,000 रुपयांचा टप्पा देखील पार केला नाही. हमी भावा इतका दरही शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळाला नाही. आता पाहूयात सोयाबीन बाजारभावाची काय स्थिती आहे. केंद्र सरकारने 4,892 रुपये सोयाबीनला हमीभाव जाहीर केला आहे, पण सध्या बाजारात हमीभावापेक्षाही कमी दर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळत असल्याचं चित्र दिसत आहे. बाजारात सोयाबीनला सरासरी 3,500 ते 4,200 रुपये प्रति क्विंटल दराने सोयाबीन विक्री करावी लागत आहे. मागील आठवड्यात प्रमुख बाजारात सोयाबीनला किती भाव मिळाला? मागील आठवड्यात प्रमुख बाजारात सोयाबीनला किती भाव मिळाला तेही सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार 11 जानेवारी रोजी अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला सरासरी 4,081 रुपये इतका भाव मिळाला आहे. लातूर बाजारात सोयाबीनला 4,180 रुपये भाव मिळाला आहे. जालना बाजारात सोयाबीनला 4,050 रुपये बाजारभाव मिळाला आहे. हिंगणघाट बाजारात सोयाबीनला 3,620 रुपये भाव मिळाला आहे. वाशिम बाजारात सोयाबीनला 4,500 रुपये भाव मिळाला आहे. खामगाव बाजार समितीत सोयाबीनला सरासरी 3,725 रुपये भाव मिळाला आहे. खामगाव बाजार समितीत सोयाबीनला सरासरी 3,725 रुपये भाव मिळाला आहे. बाजारात सोयाबीनला सरासरी 3,500 ते सरासरी 4,200 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. एकीकडे सोयाबीन खरेदी जरी सुरू असली तरी शेतकऱ्यांना अपेक्षित हमी भाव मिळत नसल्याने शेतकरी सोयाबीन विक्रीसाठी नेत नाही. कारण सन 2014 मध्ये 5 ते 5,500 रुपयांपर्यंत सोयाबीनला दर मिळाले होते. दरम्यान 10 वर्षात सोयाबीनला हमी भावही तितकाच मिळत असल्याचे चित्र आहे. 10 वर्षात सोयाबीनचे भाव हे वाढत नसून सोयाबीन दरात घसरण होत असल्याने शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. सोयाबीन विकावी का ठेवावी हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे.
मागील आठवड्यात लातूर बाजारात सोयाबीनला किती भाव मिळाला? मागील आठवड्यात लातूर बाजारात सोयाबीनला किती भाव मिळाला तर तेही सांगते. 8 जानेवारी 2025 रोजी लातूर बाजारात सोयाबीनला सरासरी भाव 4190 रुपये मिळाला असून आवक ही 21,455 क्विंटल झाली आहे. 9 जानेवारीला सोयाबीनला सरासरी 4190 रुपये इतका बाजारभाव मिळाला असून या दिवशी बाजारात सरासरी आवक 13,372 क्विंटल इतकी झाली आहे. 10 जानेवारी रोजी लातूर बाजारात सोयाबीनला 4170 रुपये भाव मिळाला असून या दिवशी 18,131 क्विंटल आवक झाली आहे. 11 जानेवारी रोजी सोयाबीनला 4080 रुपये भाव मिळाला असून 16,696 रुपये आवक झाली आहे. गेल्या आठवड्यात लातूर बाजारात सोयाबीनची आवक कमी झाली असून दर देखील हमी भावापेक्षा कमी मिळत आहेत. आवक कमी होण्याची काय कारणे आहेत तर तेही सांगते. सोयाबीनच्या आवकेतील घटाचे कारण काय? सोयाबीनची आवक घटण्यामागे मुख्यतः हवामानातील बदल हे एक प्रमुख कारण आहे. त्यात शेतकऱ्यांच्या सोयाबीनला योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी सोयाबीन विक्री करत नाहीत. शेतकऱ्यांची विक्री न करण्याची भूमिका ही देखील एक कारण आहे. मागणी आणि पुरवठ्याचा समतोल हे देखील बाजारातील सोयाबीन आवक घटण्याचे प्रमुख कारण आहेत. सोयाबीनचे दर घसरण्यामागची काय कारणे आहेत? सोयाबीनचे दर हे पुरवठा मागणीवर निश्चित झालेले असतात. सोयाबीनचे जे पुरवठा करणारे देश आहेत, ज्यामध्ये ब्राझील, अमेरिका, अर्जेंटिना हे महत्वाचे 3 देश आहेत. या 3 देशांमध्ये 2024-25 मध्ये सोयाबीनचे विक्रमी उत्पादन झालेले आहे. जागतिक पातळीवर 350 मिलियन मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन असायचं, ते यावेळेस 394 मिलियन मेट्रिक टन झालेलं आहे, ज्याच्यामुळे सोयाबीनचा पुरवठा मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. यंदा मागणीपेक्षा पुरवठा जास्त असल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर कमी झालेले आहेत आणि त्याचा परिणाम देशांतर्गत बाजारपेठेमध्ये सुद्धा झालेला आहे. 1 जानेवारी 2025 रोजी सोयाबीनचा भाव 4052 रुपये प्रति क्विंटल होता. गेल्या वर्षी 1 जानेवारी 2024 रोजी सोयाबीनचा भाव 5020 रुपये प्रति क्विंटल होता. सोयाबीनचे भाव गेल्या 3 वर्षात 31.19% घसरले आहेत. पुढे सोयाबीनचे दर कसे राहतील? ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन भाव वाढेल या आशेत सोयाबीन साठवून ठेवली आहे त्यांना प्रश्न पडला आहे की पुढे दर कसे राहतील, तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या अंदाजानुसार व्यापारी आणि बाजार तज्ज्ञांच्या मते यावर्षी सोयाबीनचा भाव विविधतेनुसार 5000 रुपयांपर्यंत असू शकतो. सोयाबीनच्या दरात दररोज चढ उतार पाहायला मिळत आहे. सोयाबीनचे दर व आवक यावर बाजारातील मागणीचा प्रभाव असतो. शेतकऱ्यांनी योग्य वेळेत विक्री करून अधिक चांगले दर मिळवण्यासाठी बाजारातील स्थितीचे बारकाईने निरीक्षण करावे. बाकी हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी सोयाबीन बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन आणि सरकारच्या निर्णयाकडे वेळोवेळी लक्ष देऊन सोयाबीन विक्री करावी. बाजार माहिती अपडेट्ससाठी न चुकता चॅनल सबस्क्राईब करा व सोयाबीन पीक विश्लेषणाचा व्हिडिओ नक्की पहा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.